जय भीम दर्शक हो, मी बौद्धाचार्य राहुल हेलोडे आज घारोळ तालुका खामगाव या ठिकाणी आलेलो आहो. या ठिकाणी आपला जो वर्षावास असतो, पवित्र वर्षावास, या ठिकाणी सांगता समारोपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आपल्या खामगाव तालुक्यातील हा कार्यक्रम सर्वात अगोदरचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या खामगाव तालुक्यातील भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आणि समता सैनिक दलाचे पदाधिकारी या ठिकाणी सुद्धा आलेले आहेत. तर दर्शक हो, आपण पाहू शकता असा हा सांगता समारोप या ठिकाणी सुरुवात होत आहे. Thank you.
नियंत्रणाचे कारक होत. 19व्या शतकातल्या वैज्ञानिकाच्या मते हे तिन्ही सिद्धांत म्हणजेच विश्वाचे स्वाभाविक घटक होत. त्यांची कल्पना अशी, विश्व हे अविनाशी.
तत्वज्ञानी, आजचे जे काही आधुनिक तत्वज्ञानी आहेत, हे म्हणतात की हे जे काही विश्व आहे हे अणुरेणूंनी बनलेलं आहे. आणि हे जे काही सिद्धांत सांगले गेले आहेत, या सिद्धांताच्या नुसारच या वैज्ञानिकांच्या मते या तीन सिद्धांत म्हणजे सृष्टीच्या नियंत्रणाचे हे नियंत्रणासाठी हे
जे जे थॉमस यांनी त्यांचे अनुयायी यांनी अणुभंजनाचा प्रारंभ केला आणि आश्चर्य असे की अणुचे तुकडे होऊ लागले. या तुकड्यांना ऋण विद्युत
आणि पुन्हा ते एकरूप झाले. अशा पद्धतीचं या तत्वज्ञान या
इकडे पाहायचा बाळा हो, यूट्यूब चॅनलवर दिसणार आहे तुम्ही आपल्या SSD न्यूजच्या.
त्यांनी जो काही नियम सांगितला की हे पृथ्वी किंवा हे जग आहे हे परिवर्तनशील आहे, नष्ट होणे.
SSD news.
खरा ठरला आहे. आणि भगवान बुद्धाचा जो अनित्यतेचा जो सिद्धांत भगवंतांनी सांगितलेला आहे की हे जग
गजानन गजानन वासुदेव.
मौजे घारोळ तालुका खामगाव येथे आमच्या वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांनी या सांगता समारोपासाठी या ठिकाणी उपस्थित दिलेली आहे. जय भीम, जय भीम.
बाबू, ते भाजीचं ठेवून ग्लास आण.
राहुल भोसले काय म्हणताय काय? काय म्हटलं?
टेन्शन नाही.
हो.
ठसका लागला माणसाला, पाणी पाहिजे.
बोला. तर जय भीम दर्शक हो, अशा प्रकारे आज या घारोळ या गावामध्ये भगवान बुद्धाने त्यांचा धम्म या ग्रंथाचा समारोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे आणि भारतीय बौद्ध महासभेचे तालुक्याचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम दरवर्षी होत असतो.